व्हॉट इज युअर नेम संस्कृती तू सांग नेम इज संस्कृती धनंजय जाधव गुड व्हॉट इज युअर नेम माय मदर नेम इज सुता मदर्स म्हणायचं व्हॉट इज युअर फादर्स नेम माय फादर इज धनंजय गुड व्हॉट इज युअर नेम आय हॅव नो ब्रदर ब्रदर व्हेरी गुड व्हॉट इज युअर सरनेम My surname is Zado. Good. What is your sister's name? My sister's name is Glory. Chan. What is your friend's name? My friend's name is Ovi. Good. What is your full name? My full name is Ovi Shivaji Sutar. Good. What is the name of your school? My school name is झेडपी स्कूल जांबे गुड व्हिच इज फेवरेट गेम माय फेवरेट गेम इज छान इज इज फेवरेट फेवरेट कलर कलर माय पिंक गुड व्हॉट डे इज इट टुडे टुडे इज थर्सडे गुड व्हॉट डे वॉज यस्टरडे वॉज वेनसडे गुड What day is it tomorrow? Tomorrow is Friday. Good. What color is parrot? Parrot color is green. Good. What is your father? My father is a carpenter. Very good.